महायुती सरकारमधील शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम हे मागील काही दिवसांपासूनच घायवळ याला शस्त्र परवाना मंजूर केल्यामुळे चर्चेत आले. मात्र तसं पाहिलं तर महायुती सरकार सत्तेत आल्यापासूनच रामदास कदमांचे सुपुत्र योगेश कदम यांचं नाव हे आरोपांच्या यादीत पहिल्या नंबरवर असल्याचं दिसून येत आहे. कारण वर्षभरात त्यांच्या अडचणीत वाढ करणारी अनेक प्रकरणं घडली आहेत. इतकंच नाही तर विरोधक असंही म्हणतायत की त्यांना मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री शिंदे यांचा पाठिंबा आहे आणि वडील रामदास कदम हे त्यांची पाठराखण करतात. चला तर हे सगळं प्रकरण समजून घेण्यासोबतच योगेश कदम यांच्या त्या प्रकरणाविषयी आणि आत्ताच्या गाजलेल्या प्रकरणात त्यांची भूमिका काय आहे पाहूयात. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. महाराष्ट्राच्या राजकारणात मागच्या काही दिवसात किंवा महिन्यात पाहायला गेलं तर महायुतीतील अनेक नेत्यांच्या मागे साडेसाती लागली असं म्हणता येईल. कारण अनेक नेते हे मोठमोठ्या प्रकरणात अडचणीत आल्याचं अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलंय. ज्यात धनंजय मुंडेंपासून संजय शिरसाटांपर्यंत, माणिकराव कोकाटे यांच्यापासून योगेश कदमांपर्यंत, पण यात अव्वल स्थानी आहेत रामदास कदम यांचे सुपुत्र योगेश कदम. तर सध्या झालं असं की पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ याचा भाऊ सचिन घायवळ याला शस्त्र परवाना मंजूर केल्यामुळे शिंदे गटाचे नेते आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या अडचणी अधिक वाढल्या. दुसरीकडे विरोधकांकडून आरोप केले जात आहेत की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नेहमीच योगेश कदम यांची पाठराखण करतात किंवा त्यांचे वडील रामदास कदम हे त्यांच्या मदतीला धावून येतात. याच प्रकरणी बोलताना रामदास कदम म्हणाले की घायवळला शस्त्र परवाना देण्यासाठी एका बड्या नेत्यानं दबाव टाकला होता. त्यांच्या सांगण्यावरूनच हा शस्त्र परवाना दिल्याचं धक्कादायक खुलासा त्यांनी केला खरा, पण त्या बड्या नेत्याचं नाव सांगणार नसल्याचं सुद्धा ते बोलले. पण या सगळ्यामुळे मागील काही दिवसांपासून विरोधकांकडून योगेश कदम यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाऊ लागली आहे. पण सध्या कोणतीच शक्ती त्यांचा बचाव करू शकत नसल्याचं दिसतंय. त्यात त्यांचे पक्षश्रेष्ठी एकनाथ शिंदे हे सुद्धा नाराज असल्याचं दिसून आलं होतं. कारण योगेश कदम यांना शुक्रवारी तब्बल 2 तास एकनाथ शिंदे यांच्या बंगल्यावर ताटकळत बसण्याची वेळ आली होती आणि एक गृहराज्यमंत्री असूनही एवढा वेळ त्यांना ताटकळत ठेवलं अशा चर्चा सुद्धा नंतर रंगू लागल्या. इतकंच नाही तर शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि आमदार अनिल परब यांनी योगेश कदम यांच्यावर गंभीर आरोप केलेत. परब यांनी म्हटलं की खून आणि खंडणीसारखे गुन्हे दाखल असलेल्या व्यक्तीला शस्त्र परवाना म्हणजेच gun license देण्यात आला आहे आणि हे सर्व मुख्यमंत्र्यांची कोणाला भीती नसल्यानं घडतंय. शिवाय मंत्री कदम यांनी राज्यात थैमान घातलंय, त्यामुळे तात्काळ त्यांचा राजीनामा घ्यावा अन्यथा त्यांची हकालपट्टी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. पुढे परब म्हणाले की योगेश कदम यांच्या अनेक बेकायदेशीर कृत्यांचे पुरावे आम्ही विधिमंडळात सादर केले आहेत, तरी देखील मुख्यमंत्री प्रत्येक वेळी त्यांची पाठराखण करतात, त्यामुळे कायदा आमच्यापर्यंत पोहोचत नाही, आम्हाला अभय आहे असा संदेश राज्यभर पोहोचतो. सोबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील कदम यांची बाजू घेतली आहे, त्यामुळे कदम आता अधिकच बिनधास्तपणे वागतायत असं सुद्धा परब म्हणाले. मात्र गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी त्यांच्यावर होणाऱ्या आरोपांबद्दल स्पष्टीकरण दिलं. निलेश घायवळचा भाऊ सचिन घायवळ याला पडताळणीनंतर शस्त्र परवाना देण्यात आल्याचं ते म्हणाले. सोबतच सोशल मीडियावर पोस्ट करत लिहिलं की शिक्षक व व्यावसायिक सचिन घायवळ यांनी माझ्याकडे केलेल्या शस्त्र परवाना अपील प्रकरणात पोलीस विभागाकडून आलेल्या अहवालानुसार सुनावणीच्या दिवशीपर्यंत त्यांच्या विरोधात कोणतेही गुन्हे प्रलंबित नव्हते. उपलब्ध कागदपत्रे आणि माननीय न्यायालयाच्या न्यायनिर्णयानं निर्दोष मुक्त केल्याच्या आदेशाचं अवलोकन करून नियमानुसार सदर प्रकरणात आवश्यक ती कार्यवाही करण्यात आलेली आहे. म्हणूनच सध्या चर्चेत असलेल्या अन्य प्रकरणाशी अपिलासंदर्भात माझ्या नियमानुसार केलेल्या कारवाईला जोडणं हे पूर्णपणे चुकीचं व दिशाभूल करणारं आहे, असं योगेश कदम म्हणाले. त्यांच्यावर सतत केल्या जाणाऱ्या आरोपांमुळे योगेश कदम यांच्या अडचणी वाढण्यासोबतच त्यांची विरोधकांकडून कोंडी केली जात होती. अशातच योगेश कदमांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि आपली बाजू त्यांच्यासमोर स्पष्टपणे मांडली. त्यावर आपली चूक नसेल तर घाबरायचं नाही, विरोधकांना जशास तसं उत्तर द्या, असं एकनाथ शिंदे यांनी योगेश कदम यांना म्हटल्याचं देखील समोर आलं. दरम्यान योगेश कदम यांनी सोशल मीडियावर आणखी एक पोस्ट केली होती, ज्यात ते म्हणाले की 2019 पासूनच माझं राजकारण संपवण्याचा प्रयत्न काही लोक करतायत. माझ्या विरोधकांना स्वतःच्या पक्षातीलच काही लोकांनी ताकद दिली आहे. 2024 मध्ये माझ्या कुटुंबाचा वापर करून माझी बदनामी करण्याचाही प्रयत्न झाला. समाज, पैसा आणि जातीच्या आधारावर माझा पराभव करण्याचं गलिच्छ राजकारण केलं गेलं, तरीही जनतेनं मला पुन्हा निवडून दिलं आणि वरिष्ठांनी मंत्रिपदं दिली. आजवर मी गुंडगिरी किंवा भ्रष्टाचाराचं समर्थन केलं नाहीये, तरी काही जण माझी प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करतायत. अगदी माझ्या आईलाही यात ओढलं गेलं, पण मी विचलित झालो नाहीये आणि पुढेही होणार नाही. मी प्रामाणिकपणे काम करत राहीन. छोटी मोठी वादळं उठली म्हणून पर्वत हलतो असं नाही, असं योगेश कदम यांनी त्या पोस्टमध्ये म्हटलंय. शिवाय त्यांच्यावर विरोधक जे आरोप करतायत की मुख्यमंत्र्यांचं भय राहिलं नाही किंवा त्यांचा पाठिंबा योगेश कदमांना आहे, तर यावर मुख्यमंत्र्यांनीच प्रतिक्रिया दिली आहे, त्यावरही एकदा नजर टाकूया. नाशिक दौऱ्यावर असताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी माध्यमांशी संवाद साधला. घायवळ यांना परवाना देण्याबद्दल ते म्हणाले की याबद्दल एक सुनावणी गृहराज्यमंत्र्यांनी घेतली होती, पण शस्त्र परवाना दिलाच गेला नाहीये. पोलीस आयुक्तांनी वस्तुस्थिती लक्षात आणून दिली, त्यामुळे परवाना दिला गेला नाहीये. परवाना दिला असता तर अशा प्रकारचा आरोप योग्य होता, पण परवाना दिलेला नाहीये, असं म्हणत फडणवीसांनी एका अर्थी योगेश कदम यांना क्लीन चिट दिल्याचं देखील बोललं जात आहे. आता सुरुवातीला आपण म्हटल्याप्रमाणे योगेश कदम हे आरोपांच्या यादीत पहिल्या नंबरवर आहेत, तर त्यांच्या त्या अडचणीविषयी सुद्धा जाणून घेऊया. स्वारगेट बसस्थानकातील तरुणीवर अत्याचाराच्या प्रकरणात योगेश कदम यांनी एक वादग्रस्त विधान केलं होतं, ज्यावर राजकीय वर्तुळात वाद पेटला होता. कदम म्हणाले होते की त्या तरुणीनं ना आरडाओरडा केला ना विरोध केला, त्यामुळे आरोपीला गुन्हा करता आला. या वक्तव्यावरून विरोधकांनी संतप्त प्रतिक्रिया देत त्यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी केली होती आणि घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन मुख्यमंत्र्यांनी सुद्धा कदम यांना अशा संवेदनशील विषयावर बोलताना शब्दांची काळजी घ्या असा सल्ला देत त्यांनी पुढेही विधानं करताना सावधगिरी बाळगण्याचा इशारा दिला होता. दुसरं म्हणजे शिवसेना ठाकरे पक्षाचे आमदार अनिल परब यांनी पावसाळी अधिवेशनातच कांदिवली इथं सावली बार आहे, इथं पोलिसांनी धाड टाकली, त्यावेळी 22 बारबाला पकडल्या गेल्या. 22 बारबाला, 22 कस्टमर आणि 4 कर्मचाऱ्यांना पकडण्यात आलं होतं.
या ठिकाणी कस्टमरवर गुन्हा दाखल झाला, या ठिकाणी पोलिसांनी पंचनामा केला. त्या बारचे परमिट हे ज्योती रामदास कदम यांच्या नावे आहे. त्या गृहराज्यमंत्र्यांच्या मातोश्री आहेत असा आरोप त्यांनी केला होता आणि आजच्या आज गृहराज्यमंत्री यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी सुद्धा त्यांनी केली होती. आणि तिसरं म्हणजे आत्ताचं राज्यात गाजणारं घायवळ प्रकरण, एकाच वर्षात इतक्या वेळा अडचणीत आलेले गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्याबद्दल आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. योगेश कदम हे महाराष्ट्रातील ज्येष्ठ शिवसेना नेते रामदास कदम यांचे सुपुत्र आहेत. त्यांच्या घरातच राजकारणाचं वातावरण असल्यामुळे लहानपणापासूनच त्यांना राजकारणाची ओळख आणि अनुभव मिळाला. त्यांचे वडील रामदास कदम हे शिवसेनेचे निष्ठावान नेते असून त्यांनी पक्षासाठी अनेक वर्ष काम केलंय. त्यामुळे योगेश कदम यांनाही लोकांमध्ये ओळख निर्माण करणं एका अर्थी सोपं झालं. राजकीय वारसा घेऊन आल्यानं योगेश कदम यांनी सुरुवातीपासूनच शिवसेनेमध्ये सक्रिय सहभाग सुरू केला. ते स्थानिक स्तरावर कार्यकर्त्यांमध्ये लोकप्रिय झाले आणि आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत शिवसेनेच्या संघटनात्मक कामात सहभाग घेतला. 2019 मध्ये योगेश कदम यांनी शिवसेनेकडून उमेदवारी मिळवत विजयी झाले. त्यानंतर राज्यातील सत्ता संघर्षात शिवसेना विरुद्ध उबाठा शिवसेना या वादात पुन्हा एकदा 2024च्या निवडणुकीत देखील दापोलीत योगेश कदम यांनी निवडणूक जिंकली आणि आता वडील रामदास कदम यांच्यामुळे आधीच ओळख निर्माण झालेले योगेश कदम सध्या वादाच्या भोवऱ्यात अडकलेत. त्यांच्यावर होणारे आरोप कधी थांबणार? त्यांना खरंच राजीनामा द्यावा लागेल का, की खरंच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसह वडिलांच्या पाठिंब्याने ते विरोधकांच्या आरोपातून वाचतात? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.